दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मनपा पंचवटी अतिक्रमण विभागाची अतिक्रमण धारकांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे आणि अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी अतिक्रमण विभागाने पंचवटी पोलिसांसह संयुक्त मोहीम राबवली आहे. या मोहिमेत जुना आडगाव नाका, हिरावाडी, मीनाताई ठाकरे स्टेडियम, अमृतधाम चौफुली ते रासबिहारी चौफुली या परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटवण्यात आले. या कारवाई दरम्यान चौदा टपऱ्या जेसीबीच्या सहाय्याने पाडण्यात आल्या, तर दुकानाबाहेरील पत्र्याचे शेड काढण्यात आले. या कारवाईत जमा झालेले दोन ट्रक साहित्य आडगाव गोडाऊनमध्ये हलवण्यात आले. संपूर्ण कारवाई शांततेत आणि प्रभावीपणे पार पडली असून मनपाच्या या पावलामुळे अतिक्रमणधारकांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.